R T E म्हणजे काय, काय आहेत त्याच्या तरतुदी, जाणून घ्या माहिती. आपण बऱ्याचदा R T E हा शब्द ऐकला असेल, पण आपल्यातील किती नागरिकांना याबद्दल माहिती आहे? आजच्या या व्हिडिओमधून आपण R T E याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जसे याचा फुल फॉर्म काय आहे, यामध्ये काय तरतुदी आहेत, चला तर मग जाणून घेऊयात. शिक्षणातील R T E चे पूर्ण रूप राईट टू एज्युकेशन आहे, ज्याला मराठीमध्ये शिक्षणाचा अधिकार म्हणतात. ही आपल्या संविधानाची कृती आहे. शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ, ज्याला R T E कायदा दोन हजार नऊ म्हणूनही ओळखले जाते, भारताच्या संसदेने चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी पारित केले आणि एक एप्रिल दोन हजार दहा रोजी लागू झाले. हे भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस ए अंतर्गत सहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण प्रदान करेल. या कायद्यामुळे देशात शिक्षण हा मूलभूत अधिकार बनला आहे. R T E कायद्याचे महत्त्व आणि तरतुदी जाणून घेऊयात. मुलांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार. सक्तीचे शिक्षण म्हणजे सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांचे प्रवेश, उपस्थिती आणि प्राथमिक शिक्षण पूर्ण करणे ही सरकारची जबाबदारी आहे. मुलाकडून कोणतीही फी भरावी लागणार नाही, ज्यामुळे त्याला असे शिक्षण पूर्ण करण्यापासून रोखता येईल. प्रवेश न घेतलेल्या मुलास त्याच्या योग्य वयाच्या वयोगटातील प्रवेश देण्याच्या तरतुदी आहेत. मुलांचे शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी संबंधित सरकारे, स्थानिक अधिकारी आणि पालकांची कर्तव्य नमूद केली आहेत. केंद्र आणि राज्य सरकारमधील आर्थिक भाराच्या वाटणीचाही उल्लेख आहे. हे विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर, पी टी आर, पायाभूत सुविधा आणि इमारती, शाळेचे कामकाजाचे दिवस आणि शिक्षकांसाठी मानके यासाठी मार्गदर्शक तत्त्वे देखील प्रदान करते. शिक्षकाच्या पदस्थापनेबद्दल शहरी ग्रामीण असमतोल असता कामा नये असेही म्हटले आहे. या कायद्यात जनगणना, निवडणूक आणि आपत्ती निवारण, अशैक्षणिक कामासाठी शिक्षकांच्या नोकरीवर बंदी घालण्याची तरतूद आहे. नियुक्त केलेले शिक्षक योग्यरित्या प्रशिक्षित आणि पात्र असणे आवश्यक आहे. आपण आज R T E ची माहिती बघितली, तेच R T E बंद होणार आहे असा संस्था चालकांचा संशय आहे. मागील तीन वर्षापासून राज्यातील R T E पात्र इंग्रजी शाळेची शासनाकडे दोन हजार कोटीहून अधिक रक्कम थकीत आहे. R T E प्रतिपूर्ती मिळत नसल्यामुळे खाजगी शाळा आर्थिक संकटात सापडल्या आहेत. त्यात यंदा R T E प्रक्रियेबाबत शासनाकडून काहीच संकेत मिळत नसल्याने ही योजना शासन गुंडाळण्याच्या तयारीत तर नाही ना, असा सवाल इंग्रजी शाळा संघटनांनी उपस्थित केला आहे. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार कायद्यानुसार खाजगी शाळांना पंचवीस जागा आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना राखीव ठेवाव्या लागतात. या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काची रक्कम शासन संबंधित शाळा देत असते. दरवर्षी या प्रक्रियेत राज्यभरातील एक लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना खाजगी इंग्रजी शाळेत मोफत प्रवेश दिला जातो, परंतु मागील तीन वर्षापासून आर टी ई अंतर्गत प्रवेश झाल्यानंतर संबंधित विद्यार्थ्याचे शैक्षणिक शुल्क शासनाकडून वेळेवर देण्यात आले नाही. परिणामी राज्यभरातील आर टी ई पात्र शाळांचे शासनाकडे प्रतिपूर्तीचे तब्बल दोन हजार कोटी रुपये थकीत असल्याचे संस्था चालकाचे म्हणणं आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये सुरू होणारी आर टी ई प्रवेश प्रक्रिया जानेवारी संपला तरी सुरू करण्यात येत नाही. थकीत रक्कम मोठ्या प्रमाणात वाढल्याने शासन आता ही योजना बंद करण्याच्या मार्गावर तर नाही ना, असा प्रश्न इंग्रजी स्कूल महासंघाचे संस्थापक कार्याध्यक्ष प्रल्हाद शिंदे यांनी उपस्थित केला आहे. जिल्ह्याच्या एक्क्याऐंशी कोटी थकीत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाचशे पंच्याऐंशी शाळांचे दोन हजार वीस ते एकवीस, दोन हजार बावीस ते तेवीस या तीन वर्षांचे एकोणपन्नास कोटी तर दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षाचे बत्तीस कोटी असे चार वर्षाचे तब्बल एक्क्याऐंशी कोटी शासनाकडे थकीत आहेत. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.